आमदाराला हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाला. एका महिलेनं कोल्हापूरमधल्या चंदगडचे आमदार शिवाजी पाटलांनाच अश्लील मेसेज पाठवले. त्यांच्याकडे 10 लाखांची मागणी करण्यात आली आहे. पाटील यांनी ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यात बुधवारी तक्रार दाखल केल्यानंतर माहिती तंत्रज्ञान कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केलाय. ही अनोळखी महिला पाटील यांना गेल्या वर्षभरापासून वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून फोन करत होती. तर या चंदगडच्या आमदारालाच हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न झालाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, काय आहे हे हनी ट्रॅपचं प्रकरण?
दीपाली, आपण जर पाहिलं 2024च्या निवडणुकीमध्ये चंदगड मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील हे अपक्ष निवडून आले होते आणि त्याच्यानंतर त्यांनी भाजपला आपलं समर्थन दिलं होतं. आपण जर पाहिलं तर गेल्या एक वर्षापासून चंदगड मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांना अनोळखी महिला जी होती ती वारंवार अश्लील मेसेज आणि अश्लील व्हिडिओ हे त्यांच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवले होते. परंतु आपण जर पाहिलं तर चंदगड मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी तात्काळ धाव जे आहे ते ठाण्यातील चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन घेतली आणि त्यांनी लेखी तक्रार त्यामुळे दाखल केली आणि चितळसर मानपाडा पोलिसांनी शिवाजी पाटील यांच्या लेखी तक्रारीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. अनोळखी महिला कोण आहे याचा तपास देखील पोलिसांच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर असाच सत्ताधारी पक्षाच्या एका आमदाराला अशा पद्धतीने हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न हा का नवीन आहे. याच्या अगोदर आपण पाहिले तर अनेक आमदार याच्यामध्ये अडकले होते. त्यामुळे ज्या पद्धतीने शिवाजी पाटील हे पहिल्यांदाच निवडून आलेले आहे 2024च्या निवडणुकीमध्ये आणि भाजपला त्यांनी आपला समज, त्यामुळे अशा पद्धतीने त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवणं कितपत योग्य आहे याचा पूर्ण तपास जो आहे तो चितळसर मानपाडा पोलिसांच्या माध्यमातून दीपाली सुरू आहे.
निश्चितच रिजवान, धन्यवाद सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तिकडे.